Narayana Murthy यांची वक्तव्ये, कर्मचाऱ्यांना अचानक कामावरून काढून टाकण्याचा निर्णय, पगारवाढी संदर्भातील निर्णय या सगळ्यामुळे चर्चेत राहणारी Infosys कंपनी आता पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. पण यावेळेस ही कंपनी चर्चेत येण्याचं कारण वेगळं आहे, ते म्हणजे Infosysची नवीन Work Policy, ज्यामुळे work from home करणाऱ्या कर्मचाऱ्यांना आता ऑफिसला जावे लागणार आहे. म्हणूनच Infosysची ही नवीन Work Policy काय आहे, work from home करणाऱ्या कर्मचाऱ्यांना आता ऑफिसला का यावं लागणार आहे, ते जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया, तुम्ही पाहताय maharashtra katta. Infosysने त्यांची नवीन Work Policy introduce केली आहे. Infosys कडून त्यांच्या हायब्रिड कामाच्या नियमांमध्ये बदल करण्यात येणार असून नवीन नियम लागू केले जाणार आहेत. ऑफिसमध्ये कर्मचाऱ्यांची संख्या वाढवण्यासाठी work from home करणाऱ्या कर्मचाऱ्यांना महिन्यातून 10 दिवस ऑफिसमध्ये येऊन काम करावं लागणार आहे. या संबंधित उपलब्ध माहितीनुसार Infosysने त्यांच्या टेक्नॉलॉजी स्टाफला महिन्यातून 10 दिवस ऑफिसमध्ये येण्याचे आदेश दिले आहेत. कंपनीकडून त्यासाठी नवीन अटेंडन्स सिस्टीम देखील लॉन्च केली जाणार आहे. त्यामुळे यापुढे work from home system मधून ऑटोमॅटिकली अप्रूव्ह होणार नाहीत. Infosysचे कर्मचारी त्यांची अटेंडन्स नोंदवण्यासाठी वापरत असलेले मोबाईल ॲप आता त्यांना मिळणारी work from home सुविधा डिफॉल्टनुसार मंजूर करणार नाहीत. त्याऐवजी कर्मचाऱ्यांना त्यांच्या संबंधित ऑफिसमध्ये महिन्यातून 10 दिवस अनिवार्यपणे जाऊन अटेंडन्स लावावी लागणार आहे. हे नवे नियम जॉब लेवल 5 आणि त्याखालील काम करणाऱ्या 3,23,000 Infosys कर्मचाऱ्यांना लागू होणार आहेत, ज्यातील जॉब लेवल 5 हे टीम लीडर आहेत, तर त्यांच्या खालच्या श्रेणीतील लोकांमध्ये software engineers, senior engineers, system engineers यांचा समावेश आहे. Infosys कंपनीने HOD म्हणजेच त्यांच्या विभागाच्या हेड्सला त्यांच्या टीममधील सहकाऱ्यांना ईमेल पाठवून महिन्यातून 10 दिवस ऑफिसला यावे लागणार असल्याची माहिती दिली आहे. 10 मार्च पासून लगेचच हे नवे नियम लागू होणार असून 10 मार्च पासून प्रत्येकाला महिन्यातून 10 दिवस ऑफिसला यावेच लागेल असे निर्देश Infosys कडून देण्यात आले आहेत. तसेच जो कर्मचारी ऑफिसमध्ये अटेंडन्सच्या या नवीन नियमांचे पालन करणार नाही त्यांचे पैसे कट होतील अथवा सुट्टीमधून दिवस कमी केले जातील. Infosysने अचानक या नवीन वर्क पॉलिसीचा निर्णय का घेतला असा प्रश्न अनेकांना पडला आहे. तर याबाबत Infosys कंपनीच्या कार्यकारिणीच्या म्हणण्यानुसार कर्मचाऱ्यांमधील संवाद चांगला राहावा, मतभेद कमी व्हावेत म्हणून कर्मचाऱ्यांना ऑफिसमध्ये बोलवण्यात येत आहे असं सांगण्यात आलंय. दरम्यान काही कर्मचाऱ्यांना ऑफिसला ये जा करण्यासाठी लागणारा वेळ, ट्रॅफिकच्या समस्या, त्यातून येणारा थकवा यामुळे हा नवीन निर्णय सर्वांनाच रुचेल की नाही यावर साशंकता व्यक्त केली जात असून या नव्या निर्णयाचा कर्मचाऱ्यांच्या कामावर देखील परिणाम होऊ शकतो असं बोललं जात आहे. तर तुम्हाला काय आवडतं, work from home की work from office? Infosys च्या या निर्णयावर तुमचे मत काय ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.